Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, Vishwa 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. अक्कलकोट एसटी स्टँड परिसरात जागोजागी खड्डे पडलेले, हे खड्डे बुजवण्यात यावी अशी मागणी प्रवासी नागरिकातून होत आहे. अक्कलकोट एसटी स्टँड परिसरात झाले खड्डेच खड्डे. ऐन पावसात मोठे मोठे खड्डे पडले आहे. या खड्ड्यातून बस ये जा करत आहेत. प्रवाशाची बळी जाण्याची शक्यता. एसटी स्टँड परिसरातील खड्डे बुजवण्यात यावा अशी मागणी प्रवासी नागरिकातून होत आहे. Vishwa 24 news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.